तर नमस्कार पब्लिक, जय महाराष्ट्र. आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधन निमित्त आपण व्लॉग सुद्धा करूया आणि व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. कसा व्लॉग होतोय ते नक्की पहा.
Hello guys.
Vidu, Vidu, dance कर ना आता. कर, एकदा करून दाखव ना. बघ, सगळी बघतील तुला. आईच्या रूम मध्ये नको, इथेच आहे. ए ओमू, तू कर रे डान्स. इकडे ये, इकडे, मी सांगतोय, इथे डान्स कर. आता ये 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 इथं. मी गाणी लावू?
पण मी
ए, चल ग विदू, डान्स कर.
पण थोडस दुसरा लाव.
कुठला गाणी लावू सांग, चल. कुठला लावू? हा, कुठला?
चंदा चमके चमचम.
कोणता?
चंदा चमके चमचम.
चंदा चमके चमचम. एक नंबर विदू. हे तू पण नाच जा. हे विदूचा डान्स बघा रे.
खड़क से के खड़कने से खड़कती है खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह.
बस बस बस, झाला. मस्त नाचली, मस्त नाचली.
आम्ही पण येऊ नाही का? नाही नाही.
गमलाव मग.
फुलं ना राखी.
मोठी आणले.
गाडीच्या मला ना.
हे त्यांचं आलते. पाया पड.
बघ.
सुखी राहा.
पैसे दे त्याला.
घेऊन काढू देव.
पैसे देऊ पैसे देऊ का किती देऊ?
मग ते 2 लाख.
2 लाख दोन दे. किती बोल, किती पाहिजे?
अक्का बंडल.
अंदर नको.
अक्का बंडल पाहिजे. तुझ्या मनाला वाटेल तसे दे.
ए, इकडे इकडे.
काढलं बे भावाने अख्खाच बंडल काढला.
बस.
सगळं उचलणार घेऊ.
काढ, चल तू बॉक्सच काढ.
अगं पण तिथं परत जागो मला केकाना इथं बरोबर आहे.
इथं हे काय, इथे खाना टाकला.
देवाच्या समोर बरोबर आहे.
बाळा, या अश्रूंना अडवू नकोस, त्यांना वाट करून दे. नाही, मी रडत नाहीये बाबा.
तुमची बांधली का बाप्पा राखी?
या अश्रू इतकं निर्मळ आणि इतकं खरं काहीच नसतं.
पप्पा बांधली?
आपल्याला दुःख होतं ते कधी कधी आपल्या माणसांना कळत नाही, पण ते अश्रूंना कळतं आणि मग ते आपल्या साह्याला धावून येतात आपलं दुःख हलकं करायला.
ते असं काढतो मी, हे बघ, दाखव.
नाही बाबा, माझ्या सगळे वाटून घेणार हे जाणतो मी.
दोन बोटाने आता इकडे.
तुझ्या दुःखाचे कारण मी आहे म्हणजे तर नाही, खरंच नाही. सोपान, तुला एक प्रश्न विचार, खरं खरं उत्तर देशील?
दोन बोटाने काढले ना, अशी दोन रेषा दिसते माझी, येते अशी.
फ्लावरची पण पाहिजे ना मला काहीच नाही.
एक
अरे काय कमी दिसतंय, काय बोलतोय तो?
पदर पण राहते, पदर पण नाही राहते.
हे चांगलं आहे का?
मग जाम बरी.
मी चांगली दिसते ना? तुम्ही नाही चांगली दिसते.
हा, काला काला.
हॅपी रक्षाबंधन बोला का तुम्ही.
हॅपी रक्षाबंधन.
तर गाईज, आजचा लॉग आपण एंड करूया आणि आजचा लॉग कसा झाला तो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पुढचा लॉग सुद्धा लवकरात लवकर आपण करण्याचा प्रयत्न करू. आणि सगळ्या पब्लिकला thank you. आणि लॉग कसा वाटला तो पुन्हा एकदा कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.
ठीक आहे, उभी.